सई एक लाजरी बुजरी मुलगी असते. ती जास्त कुणाशी बोलत नाही, कोणात मिसळत नाही. सई इंजिनिअरिंग फर्स्ट इयरला कॉलेजमध्ये जाते. पहिल्या दिवशी तिच्या दोन मैत्रिणींसोबत जाते. त्या तिच्या मैत्रिणी खूप बोलक्या असतात. सई मात्र स्वतःच्याच कोशात राहणारी असते. तिच्या मैत्रिणी सर्वांशी स्वतःहून ओळख करून घेतात. सई मात्र जो तिच्याशी बोलेल त्याच्याशी तेवढ्यापुरतेच बोलते. तस असेच एकदा तिच्या त्या मैत्रिणी म्हणजे राधा आणि कल्याणी एका सिनियर मुलाशी बोलत असतात. राधाही तिथेच असते. त्या मुलाचे नाव अमेय असते. तो खूप हँडसम आणि बोलकं असतो. सई बघता क्षणी त्याच्या प्रेमात पडते. राधा आणि कल्याणी जेव्हा त्याच्याशी बोलतात ही फक्त एकटक त्याच्याकडे बघते. तेवढ्यात अमेय राधा आणि कल्याणीला विचारतो, ही कोण आहे? राधा आणि कल्याणी म्हणतात, ओ सॉरी, आम्ही आमच्या मैत्रिणीची ओळख करून द्यायला विसरलो. ही आमची मैत्रीण सई आहे. अमेय सईला हाय म्हणतो, तीही त्याला हाय म्हणते. तो त्यानंतर तिला बरेच प्रश्न विचारतो, जसे कोणत्या कॉलेजमधून आली, कुठे असते. सई सर्व अमेयने जेवढे प्रश्न विचारले तेवढ्याच प्रश्नांची उत्तरे देते. त्याला स्वतः काहीच विचारत नाही. पण सईला अमेय एवढा हँडसम मुलगा आपल्याशी बोलला याचा खूप आनंद होतो. ती रात्रभर आनंदाने झोपत नाही. अमेयचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर येतो. पुढे नेहमी कल्याणी आणि राधा यांची त्याच्याशी घट्ट मैत्री होते. सई सोबत असते म्हणून तीही त्यांच्यासोबत सगळीकडे फिरते. पण ती अमेयशी स्वतःहून कधीच बोलत नाही. अमेय मात्र आवर्जून तिच्याशी बोलतो. ती कधी अमेयचा फोन नंबरही घेत नाही. अमेयला वाटते सईला आवडणार नाही म्हणून तोही तिला कधी मागत नाही. कॉलेजच्या पंधरा दिवसांनी राधा आणि कल्याणीला दुसऱ्या चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळते म्हणून त्या ते कॉलेज सोडतात. सई मात्र इथेच असते. अमेय शेवटच्या वर्षाला असतो. राधा आणि कल्याणीने कॉलेज सोडल्यावर कल्याणी जी आहे तिला अमेय आवडू लागतो. कल्याणी दुसऱ्या कॉलेजमध्ये गेल्यावर अमेयला मिस करते म्हणून एक दिवस कल्याणी एक पत्र अमेयला देते आणि ते सईजवळ देते. तिला अमेयला द्यायला सांगते. सईला वाईट वाटते, पण मात पत्र देण्याच्या निमित्ताने अमेयशी भेट होईल याचा तिला आनंद होतो. अमेयला बघताच ती त्याच्याशी काही बोलणार तितक्यात अमेयचा हाय करून तिच्याशी नेहमीसारखा एकटाच बोलतो. सई फक्त ऐकते आणि विचारल्या तेवढ्या प्रश्नांची उत्तर देते. शेवटी सई त्याला कल्याणीने दिलेले पत्र देते. अमेयला काय बोलावं कळत नाही. तो पत्र घेऊन तिथून लगेच निघून जातो. पत्र वाचून तो अस्वस्थ होतो. तो दुसऱ्या दिवशी कल्याणीला भेटायला तिच्या कॉलेजमध्ये जातो आणि माझ्या मनात तुझ्याविषयी असे काही नाही सांगतो.
दुसऱ्या दिवशी सई त्याला कॉलेजमध्ये भेटते. नेहमीप्रमाणे तो एकटाच बोलतो. सईला त्याच्याशी बोलायला भेटायला चांगले वाटते, पण तिच्या लाजाळू स्वभावामुळे ती कधीही स्वतःहून त्याच्याशी बोलत नाही. ती रोज अमेय दिसण्याची वाट बघते. तो भेटला की तिला खूप चांगले वाटते. असे करून एक वर्ष संपते. सई जरी सेकंड इयरला जाणार असली तरी अमेयचे शेवटचे वर्ष असल्यामुळे तो कायमचा कॉलेज सोडून जाणार असतो. तो तिला शेवटच्या दिवशी भेटतो आणि सांगतो की आता मी परत कधीच या कॉलेजमध्ये येणार नाही. तिच्याशी एक तास तो बोलतो. सईची इच्छा असते की अमेयने तिला प्रपोज करावं किंवा मी माझ्या मनातले त्याला सांगावे, पण असे काहीच होत नाही. अमेय शेवटचे बाय करून उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत निघून जातो. त्यानंतर सईला त्याची खूप आठवण येते, पण तिला त्याच्या मनात तिच्याविषयी जागा आहे की नाही हेही माहिती नसते. त्यानंतर आयुष्यात ते दोघे कधीही भेटत नाही, पण सईचे पहिले प्रेम अव्यक्तच राहते.